असं प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येत आहेत आणि त्यानिमित्ताने लपंडावची स्टार प्रवाह या वाहिनीवर काम करायला लागल्यानंतर प्रत्येक कलाकार स्वतःला नशिबवान सुद्धा समजतो आणि वा या मालिकेतन किंवा या वाहिनी विश्वातनं लपंडाव खेळत नाही तर थेट आपल्या समोर उभा राहतो एकूणच कसं वाटतंय आता ह्या दोन मालिकांचा मालिकांची पत्रकार परिषद एकत्र इथे होते पुन्हा एकदा आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रत्येक वेळी भेटायला येत खरंच खरंच मनापासून खूप आभारी आहे मी तुमच्या सगळ्यांच आणि खर तर आम्ही स्वतःला नशीबवान समजतो की आम्हाला पावला पावलावर तुमची साथ मिळते आम्ही वाहिनी म्हणून सुद्धा फार नशीबवान आहोत की अशी दिग्गज स्टारकास्ट आमच्या नशिबी येते जेणेकरून आम्ही सशक्त कॉन्टेंट रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो असे दिग्गज निर्माते दिग्गज लेखक दिग्गज दिग्दर्शक अशी एक खूप सशक्त मूठ बांधल्यामुळे स्टार प्रवाह आज खरच फार नशीबवान आहे आणि खरच सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार की तुम्ही एक वाहिनी म्हणून सुद्धा आमच्यावर तितकाच विश्वास ठेवता जितक्या रसिक प्रेक्षक आपल्या सगळ्यांवर ठेवतात थँक्यू सो मच फॉर दॅट आणि कुठलीही मालिका असू देत कुठल्याही कथानक असू देत त्या कथानकात जोपर्यंत लेखक लपंडाव निर्माण करत नाहीत तोपर्यंत ती अशाच्या शिखरावर जात नाही त्यामुळे आज खरंच हा खूप छान योग आहे की लपंडाव करता करता खेळता खेळता मांडता मांडता आपण सगळेच पुन्हा एकदा नशीबवान ठरू आणि ह्या दोन मालिका ज्या पंधरा तारखेला एकत्र लॉन्च होत आहेत त्यांना पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांची पसंती मिळेल आणि आपल्याला यश मिळेल थँक्यू सो मच आधी आम्हाला संजना म्हणून तू आवडलीस आणि आता सरकार या भूमिकेत तू आहेस तुझ्या लुकची सगळीकडे चर्चा होतीये एक वेगळा लुक आहे हा लुक तू किती एन्जॉय करतेस आणि आता संजना सरकार हे तू किती एन्जॉय करतेस सर्वप्रथम सगळ्यांना वेलकम करते थँक्यू सो मच तुम्ही सगळे आलात स्टार प्रवाहाचे आभार कारण अँटगनिस्ट इतकी सुंदर दिसू शकते हे खरंच स्टार प्रवाहाने अंडरलाईन केलं संजनाचा लुक जसा प्रत्येकाला आवडला त्यां संजनाच्या साड्या विकल्या जातात मी त्याच्या त्याच्या ओपनिंगसाठी गेले होते ज्वेलरी म्हण साड्या म्हण तसंच मला असं वाटतं की सरकार हे कम्प्लिटली वेगळं पॅलेट आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय आहे सरकारला आणि त्यामध्ये डेफिनेटली चॅनल म्हणून सतीश राजवाडे सर अजिंक्य मोनिका त्याच्यानंतर आमच्या प्रोड्युसर्स वैशाली ह्या सगळ्यांचा सगळ्यांचाच सा हातभार आहे त्या गोष्टीसाठी की ती प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळी दिसली पाहिजे संजनाचा लुक कुठेही कॉपी होता नये त्याच्यामुळे खूप वेगळं पॅलेट आहे कलर पॅलेट वेगळा आहे तिचा लुक वेगळा आहे तिची ज्वेलरी वेगळी आहे म्हणजे आता मगाशीच मी तिला दाखवत होते की ह्या प्रेस कॉनसाठी पुण्यातल्या सतीश पुण्यातल्या एका फॅनने ब्लाऊज पाठवलाय हो आणि साडी पाठवली हो त्यावर सरकार लिहिलेलं आहे म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की ते अडॉप्ट करतायत आणि त्या पद्धतीने लोक ते फॉलो करणार आहेत डेफिनेटली सरकार आणि लबंडव सुद्धा एक बेंचमार्क सेट करेल आणि ते आम्हा कलाकारांना खूप मज्जा येणार आहे ते करताना मी एन्जॉय करते डेफिनेटली प्लीज ये मॉनिका कम कम अजिंक्य ये ये, ये ही आमची अँड हेड आणि कृतिका आजपर्यंत चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या तू तुझ्या अभिनयाची छाप पाडलेली आहेस आणि आम्ही तुला एका मोठ्या स्क्रीन वर पाहिलेला आहेस पण आता मालिका विश्व म्हणजे रोजच तू दिसणार आहेस आणि तुझी सुद्धा ही पहिली मालिका असणार आहे मालिका विश्वातलं हे पहिलं पाऊल तुला कसं वाटतं खूप छान म्हणजे खरंच खूप छान वाटतंय खूप एक्सायटिंग वाटतंय आणि जरी मालिका विश्व म्हणजे मी पहिल्यांदाच आता मालिका करते मालिका विश्वात पदार्पण करते पण तरी शेवटी अभिनय हा अभिनय असतो आणि माध्यम फक्त वेगळं आहे एक चॅलेंज आहे की रोज काम म्हणजे रोज दिसण्यासाठी रोज काम करायचे जे आता गेले काही दिवस जे आम्ही शूट सुरू केलंय तर ते कळतंय की ओके आपल्याला रोज भरपूर सीन्स करायचे पण इतकी छान टीम मिळाली आहे म्हणजे मग ते को ॲक्टर्स असतील डिरेक्टर सर आमचे अवधूत सर म्हणजे ते माझ्याकडनं ज्या पद्धतीने काम करून घेत आहेत लिहायला तो सगळा तो प्रवास हे सगळं खूप छान वाटतंय आणि मी अगदी पुरेपूर एन्जॉय करते okay. <laughs> आणि तुम्ही एन्जॉय करताय त्यामुळे आम्ही सुद्धा ते एन्जॉय करणार आहोत ती सिरियल चेतन तू नेहमीच स्टार प्रवाहाचा एक सदस्य परिवाराचा सदस्य राहिलेला आहेस लाडका सदस्य सतीश सरांकडून आलेले लाडका <laughs> सदस्य राहिलेला आहेस आणि यापुढेही राशील म्हणजे यात काहीच शंका नाही पण आज एक वेगळं पात्र साकारताना आत्ताच आम्ही बघितला तो कान्हा तर एकूण काय आहे म्हणजे आता मालिका बघावी लागेलच आम्हाला माहिती येते तुझं पात्र कळण्यासाठी भूमिका कळण्यासाठी पण काय सांगशील आपल्या या मालिकेबद्दल कान्हा दिवसेंदिवस असा उलगडत जाणार आहे असं मला वाटतं म्हणजे प्रोमो मधला कान्हा आणि पहिल्या एपिसोड मधला कान्हा आणि सहा महिन्यानंतरचा कान्हा ह्यात खूप व्हेरिएशन्स आहेत आणि एक ऍक्टर म्हणून या गोष्टी करायला मिळणं एकाच मध्ये मी खरा शिबन आहे असं म्हणाल तर आ, हे सुद्धा आहेच पण मला एक अजून एक गोष्ट सांगायची वाटते दोन मिनिटं घेतो दोन हजार नऊ साली गैर नावाची फिल्म आली होती जी सतीश सरांनी डिरेक्ट केली होती त्याच्या प्रमोशन करता ते नाशिकमध्ये आले होते आमच्या कॉलेजमध्ये आणि सगळेजण अंकुश चौधरी संदीप कुलकर्णी यांना बघण्याकरता गेले होते मी नुकतंच नाटकांमधनं काम करायला सुरुवात केली होती मी सतीश सरांसाठी गेलो होतो म्हणलं यांची नजर माझ्यावर पडली ना एक मिनिट एक माझ्या मध्ये काम करशील असं मला वाटलं होतं पण त्या दिवशी सगळ्यांना कॉलेजला यायचंच होत एवढी गर्दी झाली एवढी गर्दी आली ते गर्दी दिसलोच पण संध्याकाळी त्याचा प्रीमियर होता नाशिकमध्येच तर प्रीमियर करता मी पण गेलो पण तिकीट मिळाली नाही तेव्हा हाऊसफुल आणि त्या गर्दीत सतीश सरांशी जाऊन बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टी शक्यच नव्हत्या आणि मग मी आणि माझा मित्र असं निराश झालो आणि तिकडनं निघालो तर सतीश सर आणि अंकुश सर कॅफेटेरियात बसले होते फक्त दोघच होते बाकी सगळे लोक आतमध्ये फिल्म बघत होते म्हटलं आता जाऊ आता यांची नजर पडणार म्हणजे पडणार तर बघता क्षणी विचारतील एक मिनट काम करशील माझ्या फिल्म पण तसं गंमत अशी झाली मी गेलो जवळ मी सांगितलं सर तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये आला होता पण अनफॉर्च्युनेटली मला आता काही तिकिटे मिळाली नाही तर ते म्हणाले की हरकत नाही मित्रा उद्या ये आणि फिल्म बघ त्यांच्या नजरेत शोधत होतो की पण त्यांच्या नजरेत मला तेव्हा हेच दिसलं की निघू शकतो आता मी वाचलं आणि मी निघालो त्यानंतर जवळपास म्हणजे आता त्या गोष्टीला झाले दहा था, बारा पंधरा वर्ष काही दहा बारा पंधरा वर्ष हा जो मी खेळतो आणि त्यातनं मी नशीब कोण ठरतोय की या एका स्टेजवर थँक्यू सो मच तुमच्यासाठी नवीन अनुभव असेल अॅक्च्युली माझ्या लक्षात नव्हतं पण आता ह्याच्या पुढे कोणी भेटेल तर मी लक्षात ठेवा आणि मी किमान माझ्या नजरेत आता नी एवढं आणणार नाही इतका अभिनय तरी करायचा पण खरंच खूप बरं वाटलं ऐकून आणि अजून मला एक सांग असं वाटतंय की या मालिकेद्वारे आम्ही एक नवीन चेहरा ज्याच तुम्ही म्हणाल कृतिका देव हा रसिक प्रेक्षकांपर्यंत छोट्या पडद्यावर घेऊन येतोय आणि तिच्या सोबत जी दिग्गज मंडळी आम्हाला मिळाली जे गेले पाच वर्ष सातत्याने आमच्यासोबत कलाकार म्हणून आम आमची स्ट्रेंथ म्हणून आमची ताकद म्हणून आमच्यासोबत उभे आहेत असे अनेक कलाकार आज आपल्याला इथे भेटणार आहेत त्यापैकी रुपाली एक आहे जी आई कुठे काय करते पासन आमच्या सोबत आहे आणि पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून हे पात्र एक्सेप्ट केल्याबद्दल तुझे मनापासून खूप आभार चेतन आमच्या बरोबर ठिपक्यांची रंगोळीपासून आहे जरी त्या दिवशी निघाता असे भाव तुला दिसले असले तरी आता पुन्हा पुन्हा तो सोबत राहावास असेच भाव आहेत शिरीष लाटकर सारखे दिग्गज लेखक अवधूत माझ्यासोबत असंभव या मालिकेपासून आहे त्यामुळे दिग्दर्शक आहेत चारू आणि आरजा बहुतेक मी फार त्रास दिलाय त्यांना पण खरंच एक नवीन नवीन निर्माते नवीन उमेद नवीन जोश नवीन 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 काहीतरी सातत्याने केलं पाहिजे ही ऊर्जा त्यामुळे सगळंच खूप छान जुळून आलंय आणि हा लपंडाव फार दीर्घकाळ चालत राहणार असेल प्रेक्षकांबरोबर जोपर्यंत त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तर मिळतील तोपर्यंत आपण पर हजार एपिसोडचा पल्ला घाटला असेल असं मी म्हणतो अजिंक्य खूप मेहनत करतोय आणि मोनिका थँक्यू फॉर ऑल दी हार्डवर्क ज्या पद्धतीने तू शोज बनवतेस माझी मार्केटिंग टीम माझी सी आय टीम माझी कमर्शियल सगळे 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 थँक्यू सो मच तुमच्याशिवाय हा लपंदाव मोठा होणार नाही